नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
पानमंद्याचा पानमंद रस्ता हा अंमलात आणलेला आहे आणि त्या अनुषंगाने अनेक शेतकऱ्यांना त्याचा दिलासा मिळावा, फायदा व्हावा त्या दृष्टिकोनातून प्रत्येक गावामध्ये हा शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण सर्वसामान्य या शेतकऱ्यांना काय आव्हान करणार आहात?
आज विशेष ग्रामसभेचं आयोजन माननीय आपले ग्रामपंचायत अधिकारी खेडकर मॅडम, अध्यक्ष सरपंच पडवळ मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व ग्रामस्थांच्या उपस्थित पार पडला. माननीय तहसीलदार सो खेड यांनी दोन दिवसापूर्वी दिलेल्या माहितीनुसार आणि आज विशेष ग्रामसभेचं आयोजन केलेलं आहे. याच्यात सर्वांना रस्ता मिळणं गरजेचं आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निघलेल्या पत्रानुसार, शासनाच्या निर्णयानुसार प्रत्येक शे शेतकऱ्याला पानंद रस्ता मिळणं गरजेचं आहे. त्यानुसार आज जवळजवळ माझ्याकडे किती सहा ते सात रस्त्यांची नोंद झालेली आहे. पहिले दोन रस्ते तांत्रिक मान्यतेला मिळाले होते, त्यापैकी एक रस्ता तक्रार अर्ज आल्यामुळं तो सध्या स्थगित आहे. त्याच्यावर पण सुद्धा नंतर तोडगा काढण्याचा आपण प्रयत्न करू. एक रस्ताला मान्यता मिळालेली, तिसरा रस्ता आहे पांढरी कातोरीमळा ते कावळीच्या वड्यापर्यंत आणि कावळीच्या वड्यापासून परत दुसरा एक रस्ता नवीनच सर म्हटले वाजगे
वाकळवाडी ते वाजगे.
वाकळवाडीपर्यंतचा तो पण रस्ता आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये जर आठ ते नऊ रस्ते आज नवीन परत आलेले आहेत आणि बऱ्याच जवळजवळ साधारणतः शंभर ते दीडशे शेतकऱ्यांना ह्या सर्व रस्त्यांचा फायदा होणार आहे.
सर, सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी प्रत्येक नागरिकाने कर्तव्य व जबाबदारी जर पार पाडली तर जीवनात येणाऱ्या कठोर संकटाला सामोरे जावे लागणार नाही.
दोनशे ते अडीचशे हेक्टर.
आणि शेती हा भारताचा कणा आहे, तो सर्वांनी जाणला पाहिजे आणि प्रत्येकाला त्या बांधावरून रस्त्यावरून जाण्यासाठी, आपली वाहतूक करण्यासाठी दळणवळण साधने शासनाने अग्रेसर केलेलं आहे. त्या अनुषंगाने समजा भांडणापेक्षा समझोता बरा आणि जो भांडत नाही तोच खरा. त्या अनुषंगाने आपण काय आव्हान करणार आहात?
प्रत्येक शेतकऱ्यांना एक त्यांच्या शेतापर्यंत जसं जाण्याची गरज आहे तसं एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाणं गरजेचंच आहे, गरज गरज लागतेच आहे. आणि अडथळा करण्यापेक्षा संमती देणं कधीही फायदेशीर ठरतं आणि ती सर्वांचा प्रॉब्लेम त्याच्यात सॉल्व्ह होऊन जाईल आणि सर्व गाव शेतकरी म्हणजे पाणंद रस्ते युक्त आपल्याला करायचं आहे, हे एक आपल्याला मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
सर सर आपलं सरनेम सांगा ना.
शरद दाते, ग्राम महसूल अधिकारी, वरुडे.
धन्यवाद, अभिनंदन सर. आता आपण मॅडम करते ग्रामविस्तार अधिकारी जे मॅडम.
आज मी अश्विनी गौतम खेडकर, ग्रामपंचायत अधिकारी वरुडे. तर आज आपण विशेष ग्रामसभेमध्ये जे रस्ते घेतलेले आहेत ते रस्ते लोकांच्या सहमतीने आपण त्याचे संमतीपत्र सादर केल्यानंतर त्याचे आपण ग्रामपंचायतच्या रजिस्टर तेवीस नंबरला नोंद करणार आहेत आणि त्यानुसार पुढील कारवाई करणार आहोत.
मॅडम धन्यवाद, अभिनंदन. असं तुम्ही, कारण तुम्ही खूप मोठे व्हा, झाडासारखे उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला आणि रक्ताच्या नात्याला विसरत नाही, कारण भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. त्या अनुषंगाने तुम्ही आज वरुडे नगरीमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर तुम्ही सर्वांना काय केलेलं आहे, एक सहकार्याची भूमिका दर्शवलेली, त्याबद्दल तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत, अभिनंदन.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.